या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post Marathi ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
bacchu kadu यांच्या बैठकीनंतर आणि सरकारच्या बैठकीनंतर आता एक जी आर आलेला आहे आणि या जी आर मध्ये सहा महिन्याचा अभ्यास समिती नेमण्यात आली आणि तारीख देण्यात आली आहे कर्जमाफीची. तीस जून पूर्वी आम्ही कर्जमाफी करू अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. ही घोषणा नागपुरात जे शेतकरी आंदोलनाला बसले आहेत त्यांना मान्य आहे का हे आपण विचारणार आहोत. भरपूर शेतकरी या ठिकाणी जमलेले आहेत. निर्णय झालेला आहे, एक जी आर आला आहे, आणखी बच्चू कडूंची भूमिका यायचीच आहे, ती सुद्धा येईल, परंतु तीस जून पर्यंत आपण कर्जमाफी देऊ सरकारचा निर्णय आहे. तुम्ही या निर्णयाचं स्वागत करता का?
महत्त्वाचा विषय असा, आता बच्चूभाऊ तिथं आणि शेतकरी नेते गेलेले होते, त्या बैठकीत जो निर्णय झाला हे आपण आता पाहिला, परंतु भाऊ काय निर्णय घेतात यावर, कारण आंदोलनाचे सर्वे सर्व ते आहे, आम्ही सर्व त्यांच्या निर्णयाची वाट पाहत आहोत.
हम्म. हा. हम्म.
त्यांचा निर्णय झाल्यावर पुढची भूमिका ठरेल आंदोलनाची.
नाही, पण काय होऊ शकते, बच्चू कडू काय निर्णय घेऊ शकते? कारण तारीख तर दिलेलीच आहे, तारीख द्यावी अशी मागणी होती.
बच्चू कडू काही निर्णय घेऊ शकते. शेतकऱ्याची अतिशय दयनीय अवस्था आहे. आज शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे आणि अशा परिस्थितीत सरकारनं असा निर्णय घ्यायला पाहिजे नव्हता. एवढे मोठे लाखो शेतकरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या शहरात आले, असं असताना सुद्धा चार दिवसापासून त्याच्या शहरात इथं बसलेले आहे शेतकरी आणि शेतकरी मरतायत, आत्महत्या करतायत, त्याचं पूर्ण पीक वाया गेलेलं आहे, त्याच्या पोरीचं पोराचं शिक्षण थांबलं आहे, लग्नाचा विषय आहे, सगळे विषय आहे. अशा परिस्थितीत जे ज्या लोकांनी मागणी केली नाही, कोणत्याच लाडकी बहिणीनं मागणी केली नाही, तिले तुम्ही लाडकी बहीण योजना दिली. अंबानी अदानीचं कर्ज माफ केलं त्यावेळेस कोणती समिती गठीत स्थापन झाली नाही आणि आज समिती गठीत स्थापन करणं आणि नऊ महिन्याचा वेळ घेणं ही एक शेतकऱ्याची थट्टा या सरकारनं केलेली आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि येणाऱ्या काळात भाऊ जो निर्णय देतील, बच्चूभाऊ या आंदोलनाचे, शेतकरी आंदोलनाचे सर्वेसर्वा आहे, राजूजी शेट्टी आहे, जानकर साहेब आहे, हे लोक निर्णय घेऊन जे ठरवतील त्याप्रमाणे आम्ही पुढील आंदोलनाची दिशा ठरवू.
रेल रोको उद्या होईल का?
ते बच्चूभाऊ सांगतील आल्यानंतर.
बच्चू भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे? आता सरकारने निर्णय दिला आहे तीस जून पर्यंत कर्जमाफी आपण करू असं सरकारनं सांगितलं आहे, परंतु समिती अहवाल दिल्यानंतर होईल.
अशा समित्या कितीतरी स्थापन केल्या, परंतु या समितीनं काहीच होणार नाही. भाऊनं अन्नत्याग आंदोलन केलं, आठ दिवस उपवासानं काही क्षणात भाऊच्या किडण्या खराब होत होत्या. माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या किडण्याची सुद्धा कदर झाली नाही या सरकारला. तर भाऊचा जर आदेश आला, भाऊ जो निर्णय घेतील तो सगळे शेतकरी रेल्वे काय, विमानं काय, नेपाळसुद्धा घडवण्याला मागं पुढे थांबणार नाहीत. आणि शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे, तो आज मरतो आहे. आज कर्जमुक्ती करा आणि प्रति हेक्टरी एकरी पन्नास हजार रुपये त्याला उभं राहण्याकरिता अनुदान द्या, तरच तो जगेल, अन्यथा या शेतकऱ्याचा मारेकरी म्हणून तीनशे दोन खुनाचे मानवाधिकार आयोगानुसार देवेंद्र फडणवीसवर गुन्हे दाखल करावेत. कारण देवेंद्र फडणवीस एक वाजता अमरावती शहरात होते आणि आमचे शेतकरी बांधव आणि आमचे शेतकरी नेते यांचा अंत त्यांनी पाहू नये. आमचा संयम तुटल्यास आमच्या नेत्याचा आदेश आल्यानंतर आम्ही नेपाळ घडवण्याला थांबणार नाही.
नाही, bacchu kadu जे सांगतील ते तर तुम्ही करणारच आहेत, पण बच्चू कडूंना या अगोदर पण आश्वासन दिलं ना की समिती घोषित करून आपण हे करू, आता परत तेच झालं आहे.
विश्वास ठेवला याआधी, पण आता विश्वास ठेवणार नाहीत असं मला वाटते.
अरे तुम्ही पण आलेल्या आंदोलनालाच आले आहात तुम्ही. निर्णय आला आहे, सरकारनं समिती घोषित केली आणि सहा महिन्यात निर्णय देऊ असं सांगितलं आहे.
असं मागच्या वेळेस पण त्यांनी समिती नेमू म्हणून त्यांनी आश्वासन दिलेलं होतं.
हा
त्या त्या त्यांच्या आश्वासनाला अं, सन्मान ठेवून आम्ही थांबलोच होतो ना आजपर्यंत.
हा
मग आजपर्यंत आम्ही आता थांबलो, पण आज आम्हाला कोरा उताराच करून द्यायला पाहिजे ना त्यांनी.
हा
आम्ही कवर थांबणार आहे त्यांच्या विश्वासाने?
हम्म हम्म
मग आता अशी जनतेची दिशाभूल केली तर ही शेतकरी कवर दम काढणार आहे?
बरोबर बरोबर. ठीक आहे.
शेतकरी.
बच्चू आंदोलनामध्ये आता जी आर निघालेला आहे. आता काही लोकांचं म्हणणं असं आहे नेहमीप्रमाणे की ज्या पद्धतीनं कुठल्याही आंदोलनाला सरकार असं म्हणतात की चॉकलेट देतात किंवा काय, तशा पद्धतीचा प्रकार आहे का?
बच्चू भाऊने जी मागणी लावून धरलेली होती, बच्चू भाऊ सतत सतत सरकारला हेच म्हणत होते की आम्हाला तारीख द्या, तुम्ही कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही कर्ज माफ करणार आहे हे तारीख द्या. शासनाकडून आज तीस जून हे तीस जून दोन हजार सव्वीस हे तारीख ठरलेली आहे. त्यामुळं तुमच्या माध्यमातून आम्ही तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही आता कर्ज भरू नका, तुमची कर्जमुक्ती झालेली आहे. तीस जूनपर्यंत सरकार कर्ज माफ करणार आहे म्हणजे करणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. बच्चू भाऊच्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि तीस जून ही तारीख ठरल्यामुळं आपण आता कर्जमुक्त झालेलो आहोत. कर्ज कोणीच भरू नका.
म्हणजे आता हे आंदोलन संपलं
आंदोलन बच्चू भाऊ आल्यानंतर सांगेल अजून कोणती नवीन घटना करायची. रेल रोको अजूनपर्यंत बच्चू भाऊनी आम्हाला सांगितलेलं नाही. उद्याची तारीख दिलेली आहे, एकतीस तारीख हे रेल रोकोसाठी दिलेली होती. भाऊ आल्यानंतर भाऊनी जर म्हटलं का आपल्याला रेल रोकायची आहे, आम्ही रेल्वे नाही विमानही रोकायला तयार आहोत.
म्हणजे आज रात्री bacchu kadu जे काही भूमिका स्पष्ट करतील त्यानुसार तुम्ही काम करणार.
त्यानुसारच होईल. बच्चू भाऊ जे म्हणतील तेच पूर्व दिशा राहील आमच्यासाठी.
अच्छा अच्छा, बोला.
मी जनतेला आवाहन करू इच्छितो की जनतेनं पॅनिक नाही व्हावं. शेतमजूर शेतकऱ्यांनी पॅनिक न होता एक हौसला ठेवावा आणि माननीय bacchu kadu यांचा आदेश येताच आपण ते ॲक्शन पूर्ती करूया. आणि हे जे चाललंय की एका दिवसाच्या दोन दिवसाच्या अडवणुकीनं या शहरवासियांना तकलीफ होते, हे तकलीफ आपल्याला मान्य नव्हती. पण हे एक दिवसाची तकलीफ अशा मोठ्या यांना हायलाईट करताय, पण माझा शेतकरी रोजच्या रोज पंधरा आत्महत्या करताय, त्याकडेही पाहिलं पाहिजे. ही या महाराष्ट्राची शोकांतिका आहे.
बरोबर. नाही, आता जे काही कर्जमाफी संदर्भातला निर्णय झालेला आहे तो तुमच्या शेतकरी कार्यकर्त्यांना मान्य आहे का हा निर्णय?
हा फक्त वेळ काढू धोरण आहे. याच्या आधी हे चॉकलेट दिलेले आहे, पण फक्त हे वेळ मारून न्यायचा प्रयत्न आहे. हे सरकार फक्त वेळ मारून नेत आहे, दुसरं काहीच नाही होत. हे माननीय बच्चूभाऊ कडूंचा आदेश आला की आम्ही नंतर ॲक्शनमध्ये उतरू त्यामध्ये.
हा बोला, काय म्हणता?
हे आमचे संपर्क प्रमुख आहे.
या बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
आता ही कर्जमाफीचा फडणवीस साहेब बैठक संपली आणि फडणवीस साहेबांनी सध्याच अं, सांगितलं का आम्ही तीस मा जूनपूर्वी कर्जमाफी देऊ, परंतु हे फडणवीस साहेबाची भूमिका झाली.
हा
आमचे आम्ही भूमिकेची वाट पाहता माननीय bacchubhau kadu व सर्व शेतकरी नेत्यांची त्यांची जे भूमिका असेल ते या तीस जूनच्या कर्जमाफीवर सहमत आहे की नाही आहे. समिती व बच्चूभाऊंनी आम्हाला सहमती असली तर आम्ही शांत राहू, परंतु त्यांना हा निर्णय मान्य नसला तर उग्र स्वरूपात ते जे देईल ते आंदोलन छेडण्यात येईल. कारण की अजूनही नागपुरातील शेतकऱ्यांनी वीस ते पंचवीस हजार शेतकरी इथं ठाण मांडून बसलेला आहे. बच्चूभाऊच्या निर्णयाची वाट पाहत आहे. बच्चूभाऊचा निर्णय आल्यावर आम्ही योग्य ते निर्देशाचं पालन करू.
पालन करणार आहे bacchu kadu, जे सांगतील ते तुम्ही करणार आहेत. परंतु बच्चू कडूंनी जर का असा निर्णय घेतला की सरकारनं जे म्हणलं आहे ते आम्हाला मान्य आहे, परंतु या ठिकाणी जो काही शेतकरी आला आहे तो एका वेगळ्या आशेनं आला आहे.
हो, तर मग ब-, माननीय बच्चूभाऊ सतत दहा ते बारा महिने झाले या शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी लढत आहे आणि त्यांनी सर्व आज समिती आहे, ते एकटे नाही आहे, सर्व शेतकरी नेते त्यांच्यासोबत आहे. त्यांचं समाधान झालं असेल तरच ते सर्व शेतकऱ्यांना समजू शकते व सर्व शेतकऱ्यांची त्याच्यावर त्यांच्यावर विश्वास आहे व आशा आहे.
बरोबर. या ठिकाणी ज्या काही शेतकऱ्यांच्या भावना आहेत, आता bacchu kadu काय निर्णय घेतात, कारण सरकारने भूमिका त्यांची स्पष्ट केलेली आहे, आंदोलकही काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या आंदोलनावर आमचं पूर्ण लक्ष आहे. तुम्ही बघत राहा At Post Marathi.